नमो buddhāya. Dhammapada या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. त्यामध्ये आपण गाथा आणि त्यांच्या कथा पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत ध्यानातील एक दिवसाचे जीवन श्रेष्ठ आहे. खानू कोंडय्य स्थविराची कथा. खानू कोंडय्य स्थवीर तथागतांजवळ कर्मस्थान ग्रहण करून जंगलात जाऊन ध्यान करून थोड्याच दिवसात अर्हंतपद त्यांनी प्राप्त केले. तथागतांच्या दर्शनाकरिता ते जेतवनाकडे निघाले. प्रवासामुळे थकले होते. मार्गात एके ठिकाणी एक पर्वत शिळेवर बसून ध्यान समापन्न झाले. रात्री 500 चोरांनी एक गाव लुटले. मालाचे गाठोडे बांधून त्याच मार्गाने त्या शिळेवर आले. खुंटी समजून सारे गाठोडे त्यांच्या डोक्यावर ठेवून गाढ झोपले. सकाळी सारे गाठोडे उचलून चालू लागले. तेव्हा स्थवीर उठले. अमानुष समजून चोर ओरडत पळू लागले. भिक्षू म्हणाले, उपासकांनो, मी भिक्षू आहे, भिवू नका. ते परत आले. त्यांच्या पायावर डोके ठेवून क्षमा मागून त्या क्षणी त्यांच्याजवळ प्रव्रजित झाले. खानू कोंडेय स्थवीर त्यांना घेऊन तथागतांकडे आले. प्रणाम करून एके बाजूस बसले व त्यांना वृत्तांत सांगितला. तेव्हा तथागतांनी एक गाथा सांगितली. त्या गाथेचा अर्थ, दुष्प्रज्ञ आणि ध्यानरहित 100 वर्ष जगण्यापेक्षा प्रज्ञा आणि एकाग्र चित्त असे एक दिवस जगणे बरे. सार, प्रज्ञावंताचे एक दिवसाचे जीवनही श्रेष्ठ आहे. यापुढील भागात आपण पाहणार आहोत उद्योगी एक दिवसाचे जीवन श्रेष्ठ आहे. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.